सोमवारी रात्री संतोष देशमुखांच्या मारहाणीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये अचानक पसरले. या घटनेने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आणि राजकीय चर्चा जागृत झाली. त्या रात्रीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची देवगिरी बंगल्यात तातडीने बैठक झाली. बैठकीत मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीत चर्चा झाली, ज्यात नैतिकतेचे आणि तब्येतीचे मुद्दे समोर आले. मंगळवारी सकाळी धनंजय मुंडेंनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वातावरण खूपच तापलं आहे. फडणवीसांनी राजीनामा वेळेत न घेतल्यामुळे विरोधकांनी समाजातील वेगवेगळ्या गटांनी तीव्र टीका केली. या प्रकरणात दोन मुद्दे वेगळे ठरले. फडणवीस व पवार यांच्यावर डॅमेज होण्याची चर्चा आणि मराठा तसेच वंजारी समाजाची नाराजी. विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या निकटवर्ती वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करत राजकीय खेळात आणखी उलथापालथ घडवून आणली आहे. या सर्व घटनांनी राजकारणातील संतुलन एकदम हलवलं आहे. तर मंडळी, या सगळ्या घटनांमधून आपल्याला काय शिकायला मिळते? राजकीय नेत्याच्या निर्णयामध्ये नैतिकतेचा आणि सामाजिक दबावाचा किती प्रभाव आहे? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.